नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. TilGud घ्या आणि गोड गोड बोला. तर मंडळी पहा, यंदा मकर संक्रांतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो आलेला आहे. म्हणजे यंदा मकर संक्रांतीला एकादश सुद्धा आलेली आहे. म्हणूनच यावर्षी संक्रांतीला अधिक धार्मिक महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते, कारण सूर्य हा गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांचे दिवस सुरू होतात, वाईट गोष्टी या नष्ट होत असतात आणि म्हणूनच संक्रांतीपासून चांगल्या दिवसाला सुरुवात होते असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि फलदायी, त्यामुळे या दिवशी दान, धर्म, स्नान आणि उपाय यांना खूप जास्त महत्त्व दिलं जातं. तर पहा, या दिवशी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी, सूर्यनारायणाचा आशीर्वाद आपल्याला भेटावा, प्राप्त व्हावा, त्यासाठी आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावं, वास करावी, पैसा हा टिकून राहावा, शांती समाधान घरात नांदावे. म्हणूनच या दिवशी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये खण पूजले जातात, ज्याला अनेक ठिकाणी सुगड देखील म्हटलं जातं. तर सुगड पूजन करून या दिवशी हळदी कुंकू केले जाते, त्यामुळे आपल्याला अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आता आपण मकर संक्रांतीला आपल्या घरामध्ये सुगड पूजा करणार आहोत, हळदी कुंकू करणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दान सुद्धा करत असतो, तर ते दान देखील आपण करणार आहोत आणि काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा या संक्रांतीच्या दिवशी आपण करणार आहे. परंतु प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो, अशी एक ठराविक वेळ असते जी राहू काळाची मानली जाते आणि आज Sankranti दिवशी सुद्धा राहू काळ जो आहे तर तो असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज या राहू काळाच्या 2 तासामध्ये चुकूनही संक्रांतीची पूजा किंवा हळदी कुंकू करायचं नाहीये. तसेच या दिवशी पूजनासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेत पूजा करावी, हळदी कुंकू कोणत्या वेळेत करावे, दान कोणत्या वेळेत करावे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाई बटनाला देखील क्लिक करा. तर पहा, मकर संक्रांतीचा दिवस हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, जो सूर्यदेव आणि भगवान शनिदेव यांना समर्पित. यंदा मकर संक्रांती आणि एकादशी असल्यामुळे या दिवशी विष्णू नारायण यांची देखील पूजा केली जाणार आहे, म्हणून त्यांना देखील हा दिवस समर्पित असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगडाची पूजा करत असतो, समृद्धी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करत असतो. मातीचे सुगड जे आहे तर ते घेत असतो. हे पंचतत्वांपासून बनवलेले असतात. पृथ्वी तत्वाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच Sankranti चा सण हा सुगड पूजन करून साजरा केला जातो. आता यंदा मकर संक्रांती जी आहे तर ती पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून आपल्याला यंदा पिवळ्या रंग हा चुकूनही घालायचा नाहीये, वर्ज्य करायचा आहे. Sankranti ला अजिबात आपल्याला हा रंग घालायचा नाहीये. तर पहा, हा नियम फक्त महिलांसाठी नसून घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच असणार आहे. सर्वांनी हा नियम मकर संक्रांतीला आवर्जून पाळायचा आहे. आज आपल्याला सुगड पूजनासाठी 5 मातीचे सुगड जे आहेत तर ते लागणार आहेत. प्रत्येक सुवासीन स्त्रीला 5 सुगड जे आहेत तर ते लागत असतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या संख्येमध्ये जे सुगड आहे तर ते घेऊन येऊ शकता. सुगडांची पूजा करण्या अगोदर आपल्याला जे सुगड आहेत तर ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला नवीन आणलेल्या शेतामध्ये जे पिकलेले धान्य असतं किंवा ज्या भाज्या असतात तर त्या वसा म्हणून भरायच्या असतात. त्यामध्ये प्रामुख्याने बघा हरभरा, गहू आणि तांदूळ, ऊसाचे पेरे, बोर, गाजर, पावटा यासारख्या भाज्या ज्या असतात तर त्या प्रामुख्याने या सुगाडामध्ये वसा म्हणून भरल्या जातात. तर आपल्याला या वस्तूंना तुम्हाला त्या सुगाडमध्ये भरायच्या आहेत आणि हे सुगड पूजन करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम पाटावरती एक दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे. पाटावर छान असं लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हे सुगड जे आहेत तर ते व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. आता हे सुगड पूजन करण्या अगोदर तुम्हाला खूप महत्त्वाची 2 कामं करायची आहेत. ते म्हणजे तुम्हाला या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. बघा, असं म्हणतात की मकर संक्रांतीला जो व्यक्ती स्नान करत नाही तो वर्षभर आजारी आणि गरीब राहतो. ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्याने अनेक पटीने पुण्य प्राप्त होते, म्हणून सर्वप्रथम स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. घरातल्या एका व्यक्तीने सूर्यदेवाला जल अर्पण केले तरी त्याचं संपूर्ण फळ हे कुटुंबाला मिळत असतं. जल अर्पण करताना कळशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत, हळद, कुंकू, अक्षदा, फुलाच्या पाकळ्या टाकून तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्हाला सूर्यदेवासमोर तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती दिवासुद्धा लावायचा आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते आणि घरातील गरिबी दूर होते. सूर्यदेवाला जल अर्पण केले की लगेचच तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विविध पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सुगड पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा काय करायचे, चुकून सुद्धा तुम्हाला या दिवशी सूर्यपूजनाच्या अगोदर जे सुगड पूजन आहे तर ते तुम्हाला करायचं नाहीये, कारण हे सुगड पूजनाला अगोदर आपल्याला सूर्यदेवाची पूजाही करायची असते.
हा एक मुख्य नियम आहे जो तुम्हाला आज Sankranti ला पाळायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे खण जे आहेत तर ते पाटावरती मांडून घ्यायचे आहेत. एका पानावर तुम्हाला विडा ठेवायचा आहे, ज्यामध्ये बघा एक हळदी कुंकू असतं, एक खोबऱ्याचा तुकडा असतो, एक बदाम, एक खारीक आणि एक सुपारी असते. तर अशा वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांची मूर्ती असेल ती सुद्धा तुम्हाला पूजा करताना ठेवायची आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला खण जे आहे तर ते पूजन करून घ्यायचे आहे, त्यांची पूजाही तुम्हाला करायची आहे. आता आपण पाहूया की अशा कोणत्या 2 तासाच्या राहू काळामध्ये तुम्हाला चुकून सुद्धा पूजा Sankranti ची करायची नाही किंवा हळदी कुंकू जे आहे तर ते करायचं नाही. तर बघा, प्रत्येक दिवशी साधारण 1.5 तासांचा असा एक काळ असतो जो अशुभ म्हणजेच राहू काळ मानला जातो. तर पहा, आणि तो राहू काळ कोणत्याही शुभ कार्यासाठी, कोणत्याही पूजेसाठी, दानासाठी वर्ज्य मानला जातो. जर या काळात आपण दान पूजा केली तर त्याचं आपल्याला कोणतंच फळ मिळत नाही. आज 14 जानेवारी 2026 वार बुधवार आणि या दिवशी राहू काळ असणार आहे साधारण 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत ते 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला राहू काळामध्ये चुकूनही खण पूजन असेल, Sankranti चे हळदी कुंकू असेल तर ते आपल्याला अजिबात करायचं नाहीये. या काळामध्ये अजिबात करू नका. आता पहा, या दिवशी सुगड पूजनासाठी किंवा Sankranti च्या पूजासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे? तर बघा, सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत Sankranti चा पूजा करण्यासाठी आपल्याला शुभ मुहूर्त असणार आहे. या काळामध्ये तुम्ही जी काही तुमची सुगड पूजा असेल किंवा खण पूजा असेल, जी काही पूजा तुम्हाला करायची आहे, दान करायचे आहे तर ते तुम्हाला या काळामध्ये करायचं आहे. या दिवशी तुम्हाला दान करायचे आहे तर दानाची जी वेळ असणार आहे तर ती दुपारी 3 वाजून 12 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. हा काळ दानासाठी अतिशय उत्तम मानला जातो. शक्य असेल तर याच काळामध्ये तुम्ही दान करायचं आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा. या दिवशी दान केल्याने आपल्याला त्याचं फळ दुप्पटपटीने मिळत असतं. म्हणूनच आपल्याला यथाशक्ती आपल्याला दान जे आहे तर ते करायचं आहे. तसेच तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये खंडपूजन करणं शक्य झालं नाही, ज्याला आपण सुगड पूजा म्हणतो, तर ते करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही दुपारी 3 वाजून 12 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत करू शकता. त्याचबरोबर अनेक स्त्रिया मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करत असतात, तर हळदी कुंकू करण्यासाठी जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 3 वाजून 12 मिनिटांपासून ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत असणार आहे. हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकता. त्याचबरोबर बघा, यंदा मकर संक्रांतीला एकादशी आलेली आहे आणि एकादशी आपल्याला या दिवशी घरामध्ये चुकूनही भात जो आहे तर तो बनवायचा नाही. भाताचा नैवेद्यसुद्धा आपल्याला देवांना दाखवायचा नाही आणि तुम्ही सुद्धा ग्रहण करायचं नाही, कारण एकादशी तिथीला भात हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो. म्हणूनच तुम्हाला भात या दिवशी घरामध्ये अजिबात बनवायचा नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.